25 जानेवारीच्या दरम्यान पक्ष्यांमध्ये असाधारण मरतूक होत आहे असं निदर्शनास आलेलं होतं. पशुसंवर्धन विभागाने त्या पक्ष्यांचे नमुने घेऊन पुण्याला लॅबॉरेटरीला पाठवलेले होते. पुण्या इथून लॅबॉरेटरीमधून ते नमुने हाय सिक्युरिटी लॅब भोपालला गेले आणि भोपालमधून काल दिनांक 4 फेब्रुवारीला त्या सॅम्पलचे नमुने बर्ड फ्लूसाठी होकारार्थी असल्याचे आपल्याला कळले. काल आपल्याला नमुन्याचा अहवाल प्राप्त झाल्यावर माननीय जिल्हाधिकारी चंद्रपूर यांनी लगेच नोटिफिकेशन काढले. जसं बर्ड फ्लूचा ॲक्शन प्लॅन आहे 2021चा सेंट्रल गव्हर्नमेंटचा, त्या अनुषंगाने आपल्याला 1 किलोमीटरच्या बाधित क्षेत्रातील सगळे पक्षी शास्त्रोक्त पद्धतीने नष्ट करायचे असतात. त्यामध्ये 3 गावं, 1 किलोमीटरमध्ये 3 बाधित क्षेत्रामध्ये 3 गावं येत होती. एक मांगली, दुसरं गवरला चक आणि तिसरं जुनोना टोली. तर या तिन्ही गावांमधले जे पक्षी आहे ते लोकांना आवाहन करण्यात आलं की त्यांनी आपले पक्षी जमा करावे आणि पशुसंवर्धन विभाग आणि इतर यंत्रणा ज्या आहे यांच्या सहाय्याने त्याची शास्त्रीय पद्धतीने शास्त्रोक्त पद्धतीने विल्हेवाट लावण्यात येणार. हा आजार जो आहे बर्ड फ्लू हा झुनोटिक आहे, म्हणजे पक्ष्यांपासून मानवापर्यंत काही देशांमध्ये असं माहिती आहे, पण अजूनपर्यंत भारतात हा पक्ष्यांपासून माणसापर्यंत झालेलं असं आढळलेलं नाही. परंतु पशुसंवर्धन विभागाच्या वतीने व जिल्हा प्रशासनाच्या वतीने असे आवाहन करण्यात येत आहे की पक्षी किंवा पक्षीजन्य पदार्थ जे आहे, अंडे वगैरे हे खाण्यास योग्य आहेत. त्यांनी कुठेही लोकांनी संभ्रमात राहू नये आणि हा व्हायरस जो आहे तो 70 डिग्री टेम्परेचरवर हा नष्ट होत असल्यामुळं शिजवलेले मांस जे आहे ते खाण्यास काहीही हरकत नाही.